नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे कापूस बाजार भाव आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव, कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती दर मिळाला आहे याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे कापूस भाव, सोयाबीन भाव व शेतीविषयी महत्त्वपूर्ण योजनेची माहिती लवकरात लवकर माहिती करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आले पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आले एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे साठ रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती पुलगाव. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आले दोन हजार वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीनशे एक रुपया तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती नंदुरबार. आवक आले एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सहा हजार सातशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार ऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती राळेगाव. आवक आले तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती घाटंजी. जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल. आवक आले दोन हजार पाचशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार तीस रुपये तर सर्वसाधारण दर मिळाले सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अकोला. जात आहे लोकल. आवक आले दोन हजार सातशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सात हजार तीनशे एकतीस रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर मिळाले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती उमरखेड. जात आहे लोकल. आवक आले एक हजार एकशे सेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले सात हजार रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाले सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर मिळाले सात हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा बाजार समितीचे भाव नक्की सांगूया. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.